शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण पशुपालन व्यवसायासाठी एक लाख साठ हजार बिनव्याजी कर्ज कसं मिळतं याविषयीची माहिती समजून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, गाय म्हैस गोठा प्रकल्प ही काळाची गरज आहे. जास्तीत जास्त युवकांनी यात उतरणं गरजेचं आहे. आज भेसळयुक्त दूध आणि डुप्लिकेट दूध यामुळे लोकांना गंभीर आजार होत आहेत. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी संपूर्ण प्रक्रिया कशी आहे ही समजून घेऊ. शेतकरी मित्रांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून Dairy व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्याला कर्ज मिळत आहे. हो शेतकरी मित्रांनो, कुठल्या कुठल्या गोष्टींच्यासाठी कर्ज मिळत आहे याविषयीची माहिती जरा आता आपण समजून घेऊयात. यामध्ये गाय गोठा बांधणे असेल, नवीन गाया विकत घेणे असेल, पशुपालन व्यवसाय सुरू करणे असेल किंवा दुग्ध व्यवसायासाठी इतर भांडवल उभं करणं असेल, तर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातर्फे तुम्ही घेतलेल्या कर्जावरील Dairy farming लोन व्याज परत मिळते. गाय घेण्यासाठी घेतलेली मुद्दल फक्त आपल्याला फेडायची असते. जर तुमच्याकडे दूध संकलनाच्या मागील बारा महिन्याच्या पावत्या असतील आणि एक ते दहा गाय असतील तर आणखीन एक ते दहा गाय घेण्यासाठी बँकेकडून कर्ज मिळतं. उदाहरण जर पाहायचं झालं तर जर तुमच्याकडे पहिल्या पाच गाय असतील तर अजून पाच गायी आपण घेऊ शकता. मराठा तरुणांनी व्यवसाय सुरू करून समृद्ध व्हावं या उद्देशानं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. दुग्ध व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजना याचाही लाभ घेऊ शकता. यामध्ये वीस लाख रुपयेपर्यंतच्या प्रकल्प खर्चावरील पंचवीस ते पस्तीस टक्केपर्यंत अनुदान मिळतं. तर मित्रांनो, आपल्या जवळच्या बँकेकडे नक्की या संदर्भात आपण माहिती घेऊ शकता किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडे आपण याची माहिती घेऊ शकता आणि अर्ज करून आपण कर्ज घेऊन व्यवसाय सुरू करू शकता. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती इतर शेतकऱ्यापर्यंत पाठवा आणि आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निरोप द्या. नमस्कार, शुभ दिवस.